महायुती शासन हे कायम महापुरुषांचा अपमान करतं. त्यांच्या राज्यात महिलांचा अपमान होतो. भ्रष्टाचारी महायुती शासनाला जनता घरी बसवणार आणि महाआघाडीचं सरकार येणार. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सांगलीच्या विकासाची दूरदृष्टी आहे. पाच वर्ष त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांना आमदार म्हणून निवडून द्या. ते निश्चितच चांगली कामगिरी करतील असा माझा विश्वास आहे. कर्नाळ गाव हे काँग्रेस प्रेमी आहे. या गावच्या विकासात पृथ्वीराज यांचं योगदान चांगलं आहे, असं प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या कर्नाळ येथील प्रचारसभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, पृथ्वीराज पाटील यांच्या पाच वर्षाच्या कामाचा अहवाल पाहूनच त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीच्या समस्या काय आहेत आणि त्या सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे, भविष्यात सांगली कशी असावी याबाबत त्यांनी वैयक्तिक जाहीरनामा तयार केला. त्याप्रमाणे ते निश्चितच सांगलीचा विकास करू शकतात. महायुती शासन हे धर्मांश आहे. जातीपातीत भांडणं लावून महायुती शासन हे धर्मांश आहे. जातीपातीत भांडणं लावून फूट पाडणाऱ्या या अकार्यक्षम सरकारला गाडण्याची हीच वेळ आहे. राज्यातील जनता या सरकारला कंटाळली आहे. वीस नोव्हेंबरला हात चिन्हासमोरील बटन दाबून पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्या. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, कर्नाळकरांनी मला दिल गेल्या निवडणुकीत भरघोस मतदान केलं. थोडक्यात माझा पराभव झाला. तथापि मी दुसऱ्या दिवसापासून काम सुरू केलं. कर्नाळसाठी रिंगरोडला सव्वा कोटी आणि अंबरसव दर्ग्यासाठी सात लाखांचा निधी महाआघाडी सरकार असताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी या भागाच्या विकासासाठी दिला. नगर विकास खात्याकडून दहा कोटीचा निधी आणून अनेक कामं करता आली. मी जी जी कामं घेऊन गेलो ती सर्व थोरात साहेबांनी करून दिली आहेत. या कामी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांचं मार्गदर्शन व सहकार्य लाख मोलाचं आहे. कोरोना आणि महापूर काळात मी केलेली मदत सांगलीकर विसरणार नाहीत. मी प्रामाणिकपणे पडत्या काळात सांगलीत काँग्रेस जिवंत ठेवली. श्रीराम मंदिर प्रतिकृती आणि नवरात्रोत्सव हे उपक्रम राबवले. खोतवाडीचा पूल उभा केला. सिव्हिलसाठी पाचशे बेडचं हॉस्पिटल निधीसह मंजूर करून घेतला. परंतु त्याचं श्रेय मला मिळालं म्हणून आमदार गाडगीळ यांनी ते होऊ दिलं नाही. अशा कोत्या मनाच्या व अकार्यक्षम आमदाराला आता घरी बसवा. अपक्ष उमेदवाराला माझ्यासह पक्षाचे राष्ट्रीय व प्रदेशातील नेत्यांनी विनंती केली, पण त्यांनी उमेदवारी ठेवून भाजपाला मदत केली आहे असं आता लोकच बोलतात. अपक्षाला मत म्हणजे भाजपाला मत आहे. माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागातील जनतेच्या समस्यांचा संवाद सांगलीसाठी उपक्रमांतर्गत अभ्यास करून त्या सोडवण्यासाठी व भविष्यात सांगली कशी असावी याबाबत जनतेच्या सूचना घेऊन वैयक्तिक जाहीरनामा तयार केला. त्यासाठी मला पाच वर्ष आमदार म्हणून संधी द्या. आमदार कसा असावा हे सिद्ध करून दाखवेन.